तुमचा नवरा तुम्हाला खूप खुश ठेवतोय, वर्षातून दोनदा बाहेर फिरायला नेतोय, सोनं नाणं दागिने सगळं करतोय, कपडा लत्ता सगळं घेतोय, पण जर तो तुमच्या माहेरच्यांची किंमत नाही करत ना, तर हे सगळं सगळं व्यर्थ आहे. कारण जेव्हा आपण कोणत्या मुलीला लग्न करून घरी आणतो ना, त्यावेळी तिच्या घरातल्यांची पण इज्जत करावी एवढीच तिची अपेक्षा असते. मग तुम्ही सोन्याच्या पिंजऱ्यात तिला कोंडून ठेवलं ना, तरी तिचं मन तिच्या माहेरच्या लोकांमध्येच असतं. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल ना की मी बायकोला जगातली सगळी सुखं देतोय, काही उपयोगाची नाही. जोपर्यंत तिच्या माहेरकडच्यांना तुम्ही किंमत देत नाही तोपर्यंत तिला ते सुख आवडणारच नाही. आणि मुलांच्या बाबतीतही असंच असतं. मुलगी कितीही सुंदर असेल, खूप छान सुगरण असेल जेवण बनवण्यात, जॉब करून भरपूर पैसा कमवत असेल, पण जर मुलाच्या आई वडिलांना त्याच्या घरातल्यांना किंमत देत नसेल ना, तर तिचीही त्या घरात काहीच किंमत नसते. कारण प्रत्येकाला आपले आई वडील हे प्यारेच असतात. काय खरंच ना?